फॉर्म भरायचा निकाल घेतल्याच्या नंतर हे देशाचे प्रधानमंत्री आमच्याकडे आठवडा मंत्री आहे. दर आठवड्याला आता येणारच म्हणून कळलं. एका अधिकाऱ्यांनी सांगितलं, आम्ही गडबडीत आहोत का तर प्रधानमंत्र्यांची आणखी एक चक्कर येत आहे. या बाबा, आमची त्यांना विनंती एकच आहे की तुम्ही हेलिकॉप्टरने येऊ नका, तुम्ही विमानाने येऊ नका, तुम्ही तुमची गाडी घेऊन या, आमचे रस्ते तरी नीट होतील. की रस्ते सुधारल्यास त्याचा उपयोग त्या ठिकाणी होईल. आज हे मुख्यमंत्री प्रधानमंत्री करतात काय? काय त्यांनी केलं? कुठल्या देशाचा प्रधानमंत्री हा सर्व देशाचा असतो, देशाच्या हिताचा विचार करत असतो. आम्ही लोकांनी, मी केंद्र सरकारमध्ये 10 वर्ष काम केलं, त्याच्या आधी मी केंद्र सरकारमध्ये संरक्षण खात्याचं काम करत होतो. माझ्या आधी यशवंतराव चव्हाण संरक्षण खात्याचे मंत्री होते. आम्ही लोकांनी काय केलं? आम्ही लोकांनी संरक्षण खात्याचे कारखाने काढले, पण एकट्या महाराष्ट्रात काढले नाही, ते सर्व देशाच्या अनेक राज्यात काढले. तिथल्या तरुण मुलांना हाताला काम दिलं आणि विकेंद्रित स्वरूपामध्ये कारखानदारी वाढेल कशी याची खबरदारी आम्ही लोकांनी घेतली. आज मोदी साहेबांच्या राज्यामध्ये कुठलाही नवीन प्रकल्प निघाला की ने गुजरातला. अनेक प्रकल्प. एक जगातली मोठी टेलिफोनची कंपनी, त्यांनी तळेगावला जागा घेतली पुण्याच्या जवळ, 80,000 मुलांना काम मिळणार होतं. सरकार बदललं आणि मोदी साहेबांच्या काळातली फॅक्टरी हलवली गुजरातमध्ये. एक औषधाची फॅक्टरी.